विद्यार्थी मित्रांनो, आपल्या श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्थेच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत. सर्वप्रथम तुम्ही बंडूची इजार या पाठाच्या नाट्यीकरणाचं जोरदार स्वागत केलं, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं कौतुक. आजच्या या पाठामध्ये आपण नाम म्हणजे काय ते समजून घेणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्ट म्हणजे माझ्या इयत्ता पाचवी डच्या वर्गात गेल्यानंतर काय घडलं ते मी तुम्हाला सांगणार आहे. ते तुम्ही नीट लक्षपूर्वक ऐकून समजून घ्या. मग तुम्हाला नाम म्हणजे काय, नामाची व्याख्या वगैरे सगळं सांगतो. तर मी माझ्या पाचवी डच्या वर्गात गेलो आणि वर्गात गेल्या गेल्या मला काही मुलं मुली बोलताना दिसली. मग मी काही विद्यार्थ्यांना उभं राहायला सांगितलं. त्यांना त्यांची नावं विचारली. त्यांनी आपापली नावं सांगितली. कैवल्य, श्रीकृष्ण, देवश्री, स्वामिनी, सोहम, श्रेयस, जिगीषा, सई, पृथा. मग मी विद्यार्थ्यांना विचारलं, तुम्ही आज सोबत काय काय आणलं आहे किंवा आजूबाजूला तुम्हाला काय काय दिसतंय ते सांगा पाहू. मुलं म्हणाली, दप्तर, वही, पुस्तक, पट्टी, डबा, बाटली, खडू, फळा, दरवाजा, खिडकी. तेही मी फळ्यावर लिहून घेतलं. त्यानंतर मी श्रेयस आणि संघर्ष या दोन विद्यार्थ्यांना तुम्ही शरीर अवयवांची काही नावं सांगा बरं असं म्हणालो. त्यांनीही सांगितलं, हात, पाय, नाक, कान, डोळे, तोंड, डोके. तेही मी फळ्यावर लिहिलं. त्यानंतर राधिका, सौजन्य आणि भावना यांना उभं केलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही आता काही प्राण्यांची नावं सांगा. त्यांनी सांगितलं, कुत्रा, मांजर, गाय, बैल, घोडा, हत्ती, माकड. त्यानंतर पक्ष्यांची नावं विचारली. मग श्रेया, श्रुती, संस्कृती, केदार यांनी ती नावं सांगितली. चिमणी, कावळा, पोपट, कबूतर, घार, मोर, गरुड. आता बघा, ही सर्व नावं तुमच्यासमोर लिहिलेली आहेत. ही कशा कशाची नावं आहेत सांगा पाहू. तेव्हा त्यांनी अगदी बरोबर उत्तर दिलं. यात काही मुलामुलींची नावं आहेत, काही वस्तूंची, काही अवयवांची, काही प्राण्यांची, तर काही पक्ष्यांची नावं आहेत. मी म्हणालो, शाब्बास. तर ही सगळी कशाची तरी नावं आहेत. अशा सर्व प्रकारच्या वस्तू, व्यक्ती, प्राण्यांना दिलेल्या नावांना मराठी भाषेच्या व्याकरणात नाम असं म्हणतात.
नामाची व्याख्या सांगून मी मुलांकडे बघतच होतो, इतक्यात कुणाल मला खिडकीच्या बाहेर पाहताना दिसला. मी कुणालला म्हणालो, अरे कुणाल, बाहेर काय पाहत होतास रे? कुणाल म्हणाला, चुकलं सर, झाडाची पानं हलत होती त्यांच्याकडे पाहत होतो. मग मी कुणालच्या शेजारी बसलेल्या चिन्मयला उठवलं. चिन्मय, झाडाची पानं कशामुळे बरं हलत असतील? तो म्हणाला, सर हवेमुळे. मग मी लगेच फळ्यावर लिहिलं हवा. मग पुन्हा मुलांना विचारलं, मुलांनो हवा कोणाकोणाला दिसली रे? लगेच मुलं ओरडली, सर हवा कधी दिसत असते का? हवा दिसत नसते ना सर. मी मुलांना म्हणालो, तर मग मला सांगा, आता अशा न दिसणाऱ्या कोणत्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत? मुलांनी उत्तरं दिली, राक्षस, परी, भूत. ते शब्द मी फळ्यावर लिहिले आणि मग विद्यार्थ्यांना सांगितलं की वस्तू पदार्थ जे आपल्याला दिसतात त्यांना आपण दिलेली नावं आहेत त्यांना नामं म्हणतो. त्याचप्रमाणे काही वस्तू किंवा काही पदार्थ किंवा काही काल्पनिक गोष्टी ज्या आपण पाहिलेल्या नसतात त्यांना दिलेल्या नावांना सुद्धा आपण नामच म्हणत असतो. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, प्रत्यक्ष दिसणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या सजीव किंवा निर्जीवांना दिलेल्या नावांना नाम असे म्हणतात. ही व्याख्या यानंतर लक्षात ठेवा बरं. पुन्हा एकदा सांगतो, प्रत्यक्ष दिसणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या सजीव किंवा निर्जीवांना दिलेल्या नावांना नाम असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, नामाची व्याख्या तुम्हाला कळलेली आहे. नामं कोणकोणत्या वेगवेगळ्या प्रकारची असतात ते तुम्ही बघितलेलं आहे. तर आता तुम्ही सुद्धा व्यक्ती, वस्तू, प्राणी, पक्षी, कीटक, गावे, नद्या, पर्वते या प्रत्येकाची किमान दहा दहा नावं नावं आपसात चर्चा करून आपल्या वहीत लिहून काढा बरं का. चला पुन्हा भेटूया पुढच्या सर्वनामाच्या चर्चेच्या वेळी. तोपर्यंत हा व्हिडिओ पहा, अभ्यास करत राहा. धन्यवाद.